लग्नासाठी प्रेयसी तगादा लावत असल्यानं प्रियकरानं थेट नेपाळ येथून प्रेयसीला पालघर जिल्ह्यात आणून तिची हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. पालघर जिल्ह्यातील मोखाडा येथील वाघनदी पुलाखाली काही दिवसांपूर्वी एका अज्ञात महिलेचा गोणीत बांधलेला मृतदेह स्थानिकांना आढळून आला होता. याबाबत माहिती पोलिसांना दिल्यानंतर घटनास्थळाचा पंचनामा करून या प्रकरणी मोखाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाबाबत मोखाडा पोलिसांच्या तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. अधिक माहितीनुसार काजोल गुप्ता आणि राजकुमार वरही हे नेपाळ येथील मूळचे रहिवासी असून त्यांचे प्रेमसंबंध होते. काजोल ही राजकुमार याच्याजवळ लग्न करण्यासाठी नेहमी तगादा लावत होती. त्यामुळे तिचा प्रियकर राजकुमार यानं तिची हत्या करून काटा काढण्याचं ठरवलं. राजकुमार यानं त्याच्या वडिलांचे सिलवासा येथे राहणारे मित्र सुरेश सिंग आणि वाहनचालक बालाजी वाघमारे दोघांच्या मदतीनं काजोलची हत्या करण्याचं षडयंत्र रचलं. प्रियकर राजकुमार फिरण्याच्या नावानं प्रेयसी काजोल गुप्ता हिला नेपाळ येथून सिलवासा येथे घेऊन आला. त्यानंतर बालाजी वाघमारे याच्या कारमधून सुरेश सिंग याच्यासह काजोलला पालघर जिल्ह्यातील डहाणू येथील महालक्ष्मी मंदिरात आणि नाशिक येथील त्र्यंबकेश्वर परिसरात फिरवलं. नाशिक येथून परत येत असताना मोखाडा येथील जंगलात काजोलचा ओढणीच्या सहाय्यानं गळा आवळून तिची हत्या करून तिचा मृतदेह एका गोणीत भरला. त्यानंतर गोणीत भरलेला मृतदेह नाशिक जव्हार मार्गावरील मोखाडा तालुक्यातील घाटकरपाडा गावच्या हद्दीतील वाघ नदीच्या पुलाखाली फेकून दिला. पोलिसांच्या तपासात मृत महिला ही एका स्विफ्ट डिझायर कारमधून महालक्ष्मी मंदिर येथे आल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसून आलं. ही कार बालाजी वाघमारे याची असल्याचं तपासात समोर आलंय. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशीत पोलिसी खाक्या दाखवला असता तिघांनी मिळून काजल गुप्ता हिची हत्या केल्याची कबुली दिली. दरम्यान तीनही आरोपींना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याविरोधात मोखाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.